बदलापूरच्या घटनेविरोधात महाविकास आघाडीच्या आंदोलनाची. तर या आंदोलनाला भाजपनेही आंदोलनानंच प्रत्युत्तर दिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कंस मामा म्हणत उद्धव ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधला. पाहूया.
हायकोर्टानं बंदला परवानगी नाकारल्यानंतर महाविकास आघाडीनं काळे झेंडे आणि काळ्या पट्ट्या तोंडावर बांधून बदलापूरच्या घटनेचा निषेध केला. तर दुसरीकडे भाजपनं सुद्धा महाविकास आघाडी विरोधात मुंबई आणि नागपूरसह राज्यभरात आंदोलन करत आंदोलनाला आंदोलनानं उत्तर दिलं. उद्धव ठाकरे यांनी दादरच्या शिवसेना भवनाच्या चौकात पावसामध्ये निषेध आंदोलन केलं. पुण्यामध्ये शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी तर ठाण्यामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काळ्या पट्ट्या बांधून निषेध आंदोलन केलं. उद्धव ठाकरे यांनी निर्लज्ज सरकार असं म्हणत मुख्यमंत्र्यांना कंस मामा असं म्हणत टीका केली.
रोज कुठे ना काही कुठे काहीतरी घडते, रोज मुंबईत घडते, बदलापूर, अंबरनाथ, कोल्हापूर. आणि हे कंस मामा इकडे चांगली भाचीला न्याय कधी देतोस कंस मामा, हे कंस मामा सगळे राख्या बांधत फिरतायत. म्हणजे बहिणीवरती एका बाजूला अत्याचार होतोय आणि हे निर्लज्ज राख्या बांधतायत. आणि राख्या बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनांच्या मध्ये आडकाठी करताय. अरे एवढा निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हतं.
तुम्ही तोंड उघडलं असतं तर तोंडाला काळी पट्टी बांधण्याची वेळ तुमच्यावर आली नसती. साधूचं हत्याकांड झालं तेव्हा तोंडावर पट्टी, कोरोनामध्ये बॉडी बॅग मध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा तोंडावर पट्टी, खिचडी चोरली, खिचडीत मापात पाप केलं तेव्हा तोंडावर पट्टी. का? तेव्हा ठेकेदाराबरोबर तुमची गट्टी होती. आणि म्हणून आधी पाप किती केलेत ते बघा आणि नंतर आमच्यावर आरोप करा.
आपण महाराष्ट्र बंदचा पुकार केला होता, या सरकारमध्ये हिंमत नाहीये. आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची जाणीव सरकारला झाल्यानंतर एकतर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही, संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही. असं हे निर्डावलेलं सरकार हे आपल्या राज्यावरती, महाराष्ट्रावरती राज्य करतंय.
अशा गोष्टींचं राजकारण करणं ही असंवेदनेचा हा कळस आहे, संवेदनहीनता आहे. काही लोकांना यातही मतांचं राजकारण करायचं आहे, ते तोंडाला पट्ट्या लावून बसतात. माझी त्यांना विनंती आहे, तुमच्या तोंडाला पट्ट्याच बऱ्या आहेत, कारण तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजामध्ये अराजक तयार करण्याचा प्रयत्न करतात.
महाविकास आघाडीनं पुकारलेल्या बंदच्या विरोधात सदावर्ते हायकोर्टात गेले. हायकोर्टानं सुद्धा बंद पुकारता येणार नाही असा निर्णय दिला. त्यावरून 2 दिवसांआधी भारत बंद झाला तेव्हा सदावर्ते कुठे होते असा सवाल ठाकरेंनी केला.
काही माणसं या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहेत. हे सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहिती आहेत, त्यांची काय लायकी आहे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही आमच्या बंदला बंद केलात, कशासाठी आम्ही बंद केला होता? महिलांना सुरक्षा पाहिजे, बहिणीला सुरक्षा पाहिजे, मातेला सुरक्षा पाहिजे, मुलींना सुरक्षा पाहिजे, म्हणून आम्ही बंद केला होता. त्या बंदरच्या मध्ये तुम्ही अडथळा आणलात. मग गेल्या आठवड्यामध्ये एक भारत बंद झाला होता 21-22 ऑगस्टला. भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही, पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या. तेव्हा हे सगळे याचिकाकर्ते कुठे गेले होते? का तेव्हा या बंदला विरोध केला गेला नव्हता?
भारत बंदच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरेंना सांग, तुझी काय भूमिका होती? ती संविधानिक बाब होती. त्या बाबीला <coughs> कोणत्याही पद्धतीनं ह्या तुझ्या पॉलिटिकल जे काय तू स्टंट चालवलं त्याच्यासोबत तुलना होऊ शकत नाही. शरद पवाराचं अरे तू संपदर सोड, त्या प्रकरणामध्ये तू भूमिका बजावलीस का ते सांग. शरद पवारांनी सांगावं त्या प्रकरणामध्ये भूमिका बजावली का? बेगडा आंबेडकरी प्रेम आहे.
पुण्यातल्या आंदोलनामधून शरद पवार यांनी सुद्धा असंवेदनशील सरकार अशी टीका करत कार्यकर्त्यांना महिलांच्या सुरक्षेसंदर्भात शपथ दिली. मात्र या शपथेवरून राज ठाकरेंनी पवारांना टोला लगावला. तुमचं सरकार असतं तेव्हा ऍक्शन घ्या, शपथा कसल्या घेता, असं राज ठाकरे म्हणाले.
मी अशी शपथ घेतो की मी स्त्रियावर होणारा हिंसाचार कधीही खपवून घेणार नाही.
या राज्यामध्ये अत्याचार खपवून घेणार नाही अशी कार्यकर्त्यांसोबत त्यांनी शपथ घ्यावी. शरद पवार साहेब.
अत्याचार कसले अत्याचार?
महिलांवर होत असलेले अत्याचार अशा.
तुमच्या हातात ज्यावेळेला सरकार येतात त्यावेळेला ह्या गोष्टी करा ना, असल्या शपथा कसल्या घेताय?
महाविकास आघाडीनं निषेध आंदोलनामधून सरकारवर निशाणा साधला. सुप्रिया सुळे यांनी सुद्धा सरकारकडून गलिच्छ राजकारण होत असल्याची टीका केली.
आज जी घटना बदलापूरला झाली ती अतिशय म्हणजे गलिच्छ घटना आहे आणि जोपर्यंत त्या व्यक्तीला फाशी होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. प्रत्येक गोष्टीत गलिच्छ राजकारण आणायचं आणि इतकं असंवेदनशील सरकार आजपर्यंत मी खरंच कधी पाहिलेलं नाही. हा विषय अतिशय गंभीर आहे.
Uddhav Thackeray 2020 corona काळात क्वारंटाईन सेंटर, सुप्रिया सुळे हिंगणघाट जळीत हत्याकांड काय केलं सांगाल का जरा?
सांगाल? अहो, यांचे गृहमंत्री काय म्हणले, जळगावला सेक्स स्कॅन्डल झालं, ते म्हणले त्या बाईला गरम होत होतं म्हणून घागरा काढून ठेवला, अशी बेजबाबदार वक्तव्य करणारी ही लोकं आहेत. ज्या पद्धतीत 4 वर्षाच्या 2 मुलींवरती अत्याचार झाला, त्यांच्या परिवारावर काय बितली असेल याचा विचार न करता महाविकास आघाडीच्या लोकांनी त्याच्यात राजकारण केलं, त्यांना लाजच वाटली पाहिजे. आम्ही सगळेजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आणि बदलापूरच्या त्या हरामखोर, तोच नाही इतर केसेसमध्ये सुद्धा या हरामखोरांना फाशीवर लटकवेपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नराधमांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत संताप व्यक्त केलाय.
इतकं कडक शासन करणार. आमचा तर प्रयत्न चाललाय, ते शक्ती कायदा आपण दिल्लीमध्ये राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलाय, तो लवकर मंजूर करून आणायचा आहे. माझ्या तर मनात वैयक्तिक आहे की अशा प्रकारची विकृत माणसं ज्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सापच काढून टाकलं पाहिजे.
हायकोर्टाने बंद नाकारला तरी सुद्धा महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते निषेध आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरले. 1-2 तासांमध्ये निषेध आंदोलन संपलं असलं तरी उद्धव ठाकरे यांनी सह्यांची मोहीम राबवण्याचं आवाहन केलंय आणि या सह्या हायकोर्टाला पाठवण्यात येतील.
बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित. आम्हाला सुरक्षित बहीण पाहिजे. तुम्ही आपापल्या शहरात, आपापल्या गावात तिथे एक मोठी स्वाक्षऱ्यांची मोहीम घ्या. त्या सगळ्या स्वाक्षऱ्या माननीय उच्च न्यायालयाला.